दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंडित नेहरू विद्यालय निमगाव सावा व जगदंबा विद्यालय जाधववाडी या शाळेतील किशोरवयीन मुलींना महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद पुणे व डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं किशोरवयीन मुलींना जेंडर, आरोग्य व कायदेविषयक प्रशिक्षण हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी डॉक्टर एफ बी आतार यांनी मुलींना मानसिक आरोग्य याबाबत मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर उज्ज्वला गवळी यांनी मुलींना शारीरिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता, मासिक पाळीत घ्यावयाची काळजी, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर व विल्हेवाट, स्वसंरक्षण, कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आलं. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, ग्रामपंचायत सदस्य संभाजी शेठ काळे, इनरव्हील क्लब नारायणगावच्या अध्यक्षा सविताताई खैरे, वैशालीताई काळे, संचालक आदिनाथ चव्हाण, शिरीष डुमरे, मुख्याध्यापक पौर्णिमा चव्हाण, संतोष कसाळ, पुष्पाताई बांगर, मंदाताई काळे, विनाताई भोर, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. यावेळी मुलींना मार्गदर्शक पुस्तिका व खाऊचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संभाजी शेठ काळे, सविताताई खैरे यांनी मोलाचं सहकार्य केलं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.